आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2568व्या जयंतीचे औचित्य साधून मौजे नावकी येथे थायलंड येथून आलेली बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सर्वप्रथम सकाळी 9 वाजता पंचशील धम्म ध्वजाचे ध्वजारोहण माननीय मुक्ताबाई भुसारे सरपंच नावकी यांच्या हस्ते करण्यात आले. धम्मध्वज यानंतर थायलंड आणलेल्या बुद्धमूर्तीचे पारंपरिक वाद्यवृंदासह रथामध्ये गावातील प्रमुख मार्गाने भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर मिरवणुकीनंतर बुद्धमूर्तींचे राजगिरी बुद्धविहारात बुद्ध प्रतिमेचे भदंत पय्यारत्न थेरो विपश्यनाचार्य जेतवन बुद्धविहार हिंगोली नांदेड भंते पय्यावंश भंते धम्मकोश भंते पय्यावर्धन भंते पय्यादीप यांच्या प्रमुख उपस्थितीत थायलंड येथून आणलेल्या रीतसर बुद्ध मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुगाजी खंदारे हे होते. तर प्रमुख पाहुणे भीमराव हत्तीअंबिरे, भगवान जगताप, शेषराव जल्लारे, भीमप्रकाश गायकवाड, भीमराव पतंगे, गोपाळराव वाटोडे, देवीदास वाटोडे, भीमराव रणवीर, सदाशिव वाटोडे, प्रेमानंद ढेके, कैलास बलखंडे यांच्यासह आदींच्या उपस्थितीत. तर भदंत पय्यारत्न थेरो यांनी आपल्या प्रवचनातून नावकी गावातील 4 उपवासकांना व्यसनमुक्ती दीक्षा देऊन त्यांना व्यसनमुक्त ही केलं. तर गावातील सर्व उपासकांना मंगलमैत्री भावपूर्ण एकमेकांशी राहावे असेही सांगितले. तर या प्रसंगी भीमराव हत्तीअंबिरे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की गाव तिथे बुद्धाची मूर्ती समुदी अकादमीच्या माध्यमातून आणण्याचा मानस आपण लवकरच पूर्ण करू. या कार्यक्रमासाठी बुद्ध जयंती मंडळाचे अध्यक्ष मधुजित खंदारे, सचिव अमोल खंदारे, उपाध्यक्ष मिलिंद खंदारे, अनिल मुक्तरे, कैलास लांडगे, जगन्नाथ खंदारे, समता सैनिक दलाचे सैनिक भीमराव खंदारे, आनंद वायवळ, धनराज रणवीर, नवनाथ खंदारे, सुरेश खंदारे यांच्यासह पंचशील लेझिम संघाने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार भगवान खंदारे यांनी केला आहे. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
आज मौजे नावकी या गावामध्ये राजगिरी बुद्धविहाराची निर्मिती सर्व उपासक उपासिकांच्याकडून झालेली आहे आणि आज सुंदररित्या बुद्धरूपाची प्रतिष्ठापना उपस्थित भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तेव्हा देव आणि मनुष्यांचे शास्ता संपूर्ण जगाला शांतीचा संदेश आणि दुःखमुक्तीचा मार्ग सांगण्यासाठी त्यांनी संपूर्ण आपली हयात धम्मकार्यासाठी घालवली आणि म्हणून आज अशा देव आणि मनुष्यांचे शास्ता असणारे भगवान बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना राजगिरी बुद्धविहार मौजे नावकी तालुका पूर्णा या गावामध्ये आज संपन्न झालेली आहे. तेव्हा पुढे अतिशय सुंदररित्या नावकीमधील सर्व उपासक उपासिका पुन्हा या भिक्खू संघाचं प्रवचन ऐकून लाभान्वित होतील आणि सातत्याने कुशल कर्म करीत राहतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून सर्वांच्या प्रती मंगल कामना करतो, थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.
आणि काय सांगाल, काय भावना व्यक्त करणार?
नावकी गावामध्ये आज बुद्धरूप आलेलं आहे. बुद्धरूप येण्यामुळं या गावातील, या भागातील सगळ्या माझ्या उपासक उपासिकांना साक्षात बुद्ध आपल्या गावात आले अशी भावना होती आणि बुद्धरूपापुढे नतमस्तक होणे, पूजा अर्चा करणे, विपश्यना करणे, ज्ञानधारणा करणे हे काम या नावकी गावामध्ये होईल. आणि जिथे जिथे बुद्ध जातात तिथे तिथे शांती असते, त्याच्यामुळे या नावकी गावामध्ये शांतीचा संदेश जाईल, शांती आहे.
भीमराव नावाचं वादळ इथं धडकणार असं बऱ्याच गोष्टी इथं चर्चेला होत्या, काय सांगणार आहात?
नाही, भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचं नाव माझ्या आईवडिलांनी दिलं, त्याचा मला आनंद आहे. पण मी समाजामध्ये तुम्ही मला जाणता, मी बेधडक बोलतो, मी कोणाची पर्वा करत नाही. मी चुकीचं काम केलं तर समाजाने मला पण सजा दिली पाहिजे. पण मोठमोठ्या माणसांनी गोड बोलून चुकीचं काम करू नये, समाजाला फसवू नये असं मला वाटतं. आणि काही लोक समाजाची सातत्याने फसवणूक करतात, लोकांच्या भावनांचा म्हणजे छळ सुरू आहे, ते थांबवला पाहिजे.
लोकांना काय आवाहन करणार?
लोकांना माझं आव्हान आहे की आता आपल्या समाजामध्ये सुद्धा जे चिवरधारी मठाधीश झालेत त्यांच्या वर्तनावर सुद्धा आता बंधन आणण्याची गरज आहे. त्यांनी समाजाला चांगला संदेश दिला पाहिजे आणि त्यांनी समाजामधल्या चालीरीती, अनिष्टरीती, रूढी परंपरा ह्या बंद करून धम्म वाढवण्याचं काम केलं पाहिजे. राजकारण समाजकारण करण्यासाठी कार्यकर्ते आहेत, धम्मगुरूंना ह्याच्यात न पडता धम्म कसा वाढेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचा प्रचार आणि प्रसार कसा होईल यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे, राजकारणामध्ये पडू नये अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.